नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललोय कोकणामध्ये मासे पकडायला, गावी चाललोय. आज आता आहे ठाणे स्टेशनला. पाठीमागे बघा ठाणे स्टेशन आहे इकडे आणि अभि सोबत आहे, माझ्यासोबत आहे. इकडे गर्दी आहे खूप. चाललोय गावी कोकणामध्ये. आम्ही आता चाललोय गावी आणि अभि बसलाय, प्रथमेश पण आहे इकडं. चाललोय Kokan गावी मासे पकडायला. गर्दी
मस्त विंडो सीट भेटले आहे, दोन मस्त विंडो सीट आहे, एकदम सुखाचा प्रवास.
गर्दी पण नाही खूप, एवढे काय नाही आज गर्दी नाही. आम्ही चाललो आता, पनवेल स्टेशन येईल थोड्या वेळाने. अभि बघा, अभि अरे खतरनाक सोडा बघ.
मला वडापाव.
पाऊस आला बी, पाऊस. शी डब्बा ना.
गरम समोसे वडापाव, गरम समोसे वडापाव.
मंडळी, आता आम्ही आता विलोळी स्टेशनला आहे. पाठीमागे बघा अभि आहे इकडं, विलोळी स्टेशनला आहे. विलोळी स्टेशन आहे पाठीमागे. आता आम्ही चाललो घरी आणि एक Kokan चाललंय तिकडे बघा. पावसाचं वातावरण आहे गावी खूप. इकडे पाठीमागे अभि पण आहे, बॅगा घेऊन येतोय. खूप पाऊस पडतोय बघा इकडे, खूप पाऊस पडलाय गावी. चाललोय आता घरी. आता 4 दिवस राहणार, व्हिडिओ करणार मस्त की माशा बिशांचे, खेकडे वेकडे, मली मासे वगैरे चढणार आहेत ते पकडणार. हा साईडला आमचा रिक्षा स्टँड आहे. खूप पाऊस पडतोय गावी मंडळी. वातावरण बघा एकदम ढगाळ झाले, ढगाळ. हे आमचं विरोळ स्टेशन आहे इकडे. पाठीमागे बघताय ना, विरोळ स्टेशन आहे इकडे पाठीमागे. हे बघा, आता गर्दी कमी झाली, सर्व लोक गेले घरी. पाऊस पण खूप पडतोय गावी. या साईडला छोटं स्टेशन आहे पण ते कोकणात थांबते. लोक पण खूप येतात गावी. मंडळी, आता आम्ही स्टेशनच्या इथं आहे, पण जोरदार पाऊस आलाय. आम्हाला घरी जायला एवढा बॅग घेऊन जायचं, सर्व भिजणार. आम्ही थांबलोय, स्टेशन पूर्ण खाली झालंय पण आम्ही थांबलोय. अभि पण इकडे थांबलाय, वाट बघतोय आम्ही पाऊस जातोय की नाही. आमच्या छत्री पण नाही. जोरात पाऊस आलाय गावी, जोरात पाऊस पडतोय. हे बघा, मंडळी आता आम्ही स्टेशनला आहे आणि इकडे बघा बाहेर पाऊस पडतोय आणि चहा पितात दोघं जण. मी तर चहा पित नाही. आणि इकडे बाहेर बघा पाऊस पडतोय भरपूर भरपूर पाऊस आहे गावी कोकणामध्ये. इकडे बघा पाऊस कमी होत नाही काय, भरपूर पडतोय सकाळपासून, एवढा पाऊस पडतोय गावी. मासे वगैरे चालले असतील. आम्ही आता स्टेशनच्या खाली आलोय आणि पाऊस भरपूर पडतोय. इकडे बघा अभि बॅग घेऊन तयार आहे पण पाऊस काही जात नाही, खूप पाऊस आहे मंडळी. बघा
पाच वेळा काढलं 1000 हजार.
मंडळी आता आम्ही आलोय आमच्या वाडीच्या इथे.
तसे ATM सिस्टमच तशी होती त्या.
हे बघा ही पाठीमागे आमची वाडी आहे, जाईजवळ आहे, म्हणजे आमच्या वाडीचे ते लास्ट इथे रोड एंड होतो. आता चालत जायचं घरी. प्रथमेश आहे पाठीमागे, पाठ दाखवते. आलाय खेकडे पकडायला, गोबरी काढायला आणि मली मासे पकडायला आलाय. आणि तिकडे बघा अभि पण हे खेकडेवालेच सर्व. पाऊस पडला मग गावी 2 दिवस सुट्टी भेटले ना, त्याच्यामुळे चाललोय आता. बघा
यो आमचं निखिल,
हे बघा आमच्या वाडी पाऊस बघा किती पडला गावी, भरपूर पडला.
यो आमचं निखिल गोबरेवाला आहे, यो खाली गोबराच काढतोय.
मी गोबरावाला हाय नक्की, गोबरी भरपूर काढणार आम्ही. बघा मंडळी तुम्हाला दाखवतो आज किती मासे, एवढा पाऊस पडतोय गावी.
छत्री बित्री आलं का रे?
छत्री आहे माझ्याकडे, छत्री काढायची नाही.
मामाला मला फोन लावतो. मामा कुठं आहे?
गावी वातावरण मग कसं आलंय अभि, पाऊस पडतोय खूप,
वरती खाली, वरती खाली आहेस? हो बरे बरे.
एवढा पाऊस पडतोय ना गावी.
पप्पा कधी गेले गावाला मुंबईला?
आमच्या वाडीमध्ये बघा नजारा, वाडी आहे आमची इकडे. इकडे अशी घरं बसलेत पावसामध्ये, कसे वाटतात बघा कोकणातले घर.
ही गाडी इथंच लागली असती डायरेक्ट.
हे बघा पूर्ण दाखवतो तुम्हाला बघा पाठीमागे तिकडेच. हे बघा आमची अशी वाडी आहे, गावकरवाडी. या साईडला बघा मंडळी पाणी एकदम भरपूर थोडं वाढलंय, थोडंसं धरणातलं खाली असतं आता थोडं वाढलंय, आता खूप मासे लागतील. आम्ही आता आलोय परत आमच्या घरी चाललोय. अभि बॅग घेऊन चाललाय
पाणी गेलं म्हणजे काठावरती बरं झालं.
ते.
मंडळी आता आम्ही आलोय आमच्या घरी. घरी बघा बॅग ठेवलं इथे. पाठीमागे वातावरण बघा, खालून गाडी गेले, खाली धरण पण भरलंय बघा, धरण पूर्ण थोडंसं वरती आलंय. इथेच मासे पकडणार आम्ही, खूप मासे असतात तिकडे, गोबरे वगैरे असतात, मळी मासे पण मळीमध्ये जातात तिकडे, तिकडे पकडणार, तिकडे माणसं येतात बघा. चाललोय आता, फ्रेश होतो थोडा. मंडळी आता मी फ्रेश झालोय जरासा, आलो गावी, चहा घेतोय, चहा पितोय इथे बसून. मंडळी आता मी फ्रेश झालोय आणि आता बसतोय पायरीवरती आमच्या घराच्या घर पाठी आहे. पाठीमागे बघा इकडे लाईट आलाय, जस्ट लाईट नव्हती. आणि इकडे चहा घेतले, चहा पितोय बघा, चहा. आणि चहा आणि बाहेर पाऊस बघ किती पडतोय, पावसामध्ये असं चहा पितोय मी. तिकडे बघा धरण पण आहे दिसतंय खाली, आणि मी इकडे चहा पितोय, चहा प्यायला. मंडळी आता मी जेवतोय बघा भाकरी घेऊन. इकडे अभि पण गळ्या घेऊन तयार आहे. आता मी जेवणार भाकरी घेऊन. बाहेर पाऊस पडतोय, इथे बसून जेवणार बाहेर. गावाला आल्यावर असं मजा वाटते ना, पावसामध्ये खाऊन बाहेरमध्ये बसून खायचं खायामध्ये. आणि तिकडे बघा, इकडे बघा कसं मासे पण दिसतात इकडून वाटतं, थोडे थोडे उड्या मारतात थोडे बारीक. आणि पाऊस पडताना भाकरी खातो मी इथं, इथे बसून खाणार पायरीवरती. मंडळी आता मी आहे आमच्या गॅलरीमध्ये आणि इकडे बघा आम्ही काय काढलंय, जुन्या पुराण्या गऱ्या काढले, तर एक नवीन पण आणलेलं आहे. दुकान म्हणजे आम्ही चाललोय तर मासे पकडायला. तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट, बॅक कॅमेरा चालू करू. हे बघा जुन्या पुराण्या गऱ्या काढलेल्या आहेत. इकडे अभि बनवतोय, मी पण बनवतोय. इकडे बघा वातावरण कसं झालं एकदम पावसाचं. आणि या साईडला धरणावरती धरण आहे बघा, इकडे पाणी आलं, इकडे मासे असतात हा खूप. ते पाणी आटतं ना इकडे वरती बघा, इकडे दिसतात मासे. ते बघा इथे आहेत ना मासे दिसतात, हे तुम्हाला दिसतात ना इथे, ते बघा, ते बघा इथे ते मासे आहेत, ते वळवळतात, ते बघा गोबरे आलेत तिथे साईडला. चाललोय आम्ही आता, गऱ्या बनवतो पटकन आणि तुम्हाला दाखवतो किती लागतात बघू आज. मंडळी आता मी निघतोय घरी टाकायला. साबी पण येतोय तिकडे, अभि घरी गेलाय, छत्री आणायला चाललाय. बघ पाठीमागे पाठीमागे बघा तिकडे धरण आहे, तिकडे चाललोय आम्ही. तिथे खालती तिथून दिसतंय, इथून आमच्या घरातून तिथे मासे उड्या मारतात, तिथे बघतो लागतात का काय. हा चाललोय, पॉवर बँक काढून ठेवा. हा चालेल, काढा काढा, तिथेच ठेवा काढून. चाललोय आता मी, अभि आता तिकडे.
पाऊस बघा किती पडलाय गावी, भरपूर पडताय पाऊस. हे बघा पूर्ण हिरवा हिरवा झालाय. आमच्या इथून खालून रोड गेलाय बघा वाडीतला. या अभिचं घर आलाय. अभिच्या घरी अभि बघतोय काय करताय, छत्री आणायला गेलाय. अभि मंडळी, आता मी अभिच्या घराच्या बाहेर थांबलोय. अभि पीठ कालवत आहे, काय करत आहे माहित नाही, टायम लावला ना त्यानं. पीठ कालवत आहे. इकडे बघा अभिचं घर दाखवतो पण तुम्हाला. अभिचं घर आहे बघा पाठचं. इथे नारली नाही. या साईडला कलंबी आंबा आहे बघा, कलंबी आंबा त्यांचा घरासमोरच आहे. असं आहे बघा. हे साईडला पुढे कसं अंगण आहे पुढे आणि थोडंसं झाडं लावायसाठी जागा आहे. सर्दी झाली, पाऊस पडत आहे खूप, वातावरण चेंज झालं. मुंबईला ऊन पडत होतं आणि इकडे पाऊस जास्त आहे. चल अभि, तुला म्हणतो एकदा पीठ पडलेला माझा, पीठ पडलेला आठवतंय काय? <laughs> लागला माती लागला संपला. बघूया मंडळी, बघा धरणाच्या इथं आम्ही चाललोय आता. हे बघ घर आमचं इकडे वरती आहे, अभिचं घर आणि माझं घर. इथनं असं खाली यायचं फक्त आणि इथं डायरेक्ट धरण. इथे जाऊया ना अभि खाली, तिकडे जाऊया.
ते ना तुझं
मग इथे पिचका कुठे पाहिजे, तिथे गोबरी जवळ आलेत.
गोबरी पिठा गोबरी पिचकार थोडी लागणार आहे.
मग
चल नक्की काय
हे बघ इथे पाणी जाऊन जाऊन खस पडलं रे.
तिकडे बघून यायचं ना जरा पहिला.
हे धरण थोडंसं वरती आलं, हळूहळू पूर्ण भरणार आहे पूर्ण.
होय,
एवढं दिवस हां कुठं एवढं लांब जायचं, थोडं जाऊ ना, इथे लागतं का बघून नंतर जाऊ.
पहिला बघून या असं ना काय हालचाल आहे मग आला बस गुंडाला.
एक केवढं सगळं लागा. बघूया मासे लागतात का. पाणी तर चांगलं दिसतंय. 4-5 गोबी लागली तरी बस आम्हाला. आम्ही आलो एवढं मुंबईवर मासे पकडायसाठी खास. वातावरण एकदम ढगाळ आहे, पाऊस येणार आहे खूप. हे इथेच आहेत ना हे मैदानामध्ये, इथं आमचं मैदान ग्राउंड. आणि इकडे पाणी आता पूर्ण भरणार आहे मैदानामध्ये. एवढे एवढे लाल लाल दिसतं ना तुम्हाला, सर्व भरणार आहे त्या बांधापर्यंत वरती. आणि मग पूर्ण उंच पाणी होणार इथं. मंडळी आता एक मासा लागला छोटावाला, काय माहित नाही कोणता आहे, बघूया.
खवला लागला छोटासा खवला. फर्स्ट टाइम फर्स्ट मासा आहे माझा यावर्षीचा. घरी टाकत होतो आणि पाऊस जोरात आला पाठीमागं बघा, एकच मासा लागला. त्याला घरी चाललो, थोडा भिजाय होतंय थोडं, पाऊस जाऊ दे नंतर येऊया. तिकडे बघा शाळा सुटलाय आणि पोरं बघा शाळा सुटल्या. हे धरणावरून जातात ते रोड आहे धरणावरून. शाळा सुटल्या, शाळा सकाळची शाळा होती त्यांची शनिवारची. हे धरण आहे, धरण बांधलंय, पाणी येईल ना तेव्हा इथून मली मासे चढतात बघा. हे पाट आहे ना छोटासा, इथून मली मासे चढणार, तेव्हा इथे खोवून लावणार. तर तिकडून पण केलाय पाट, धरण बांधलंय पोराने. तिकडे पण छोटासा धरण बांधलाय. छोटं तुम्हाला दिसतं म्हणजे वाटतं असं काय धरण आहे बोलतो तुम्ही, पण इथे मासे चढतात खूप. हा आता जेव्हा पाऊस पडेल ना खूप, जेव्हा पाणी येईल ना इथून तेव्हा तिथे मासे भेटणार. तर पाऊस किती आहे बघा, आम्ही चाललोय. हे शाळा सुटल्या, सकाळची शाळा होती ते बघा, अंगणवाडीची शाळा होती बघा. हे सकाळची शाळा होती यांची बघा, यांची सकाळची शाळा होती. धरणावरनं चाललेत एकदम, मासे बिशे बघत चाललेत. धरणामध्ये बघा लाट आलेत एकदम जोरात, वारा सुटलाय, पाऊस पण एवढा पडतोय ना, एवढं वातावरण कसं झालंय बघा. आम्ही जरा फेरफटका मारून येतोय, तिकडे पाणी आलंय का बघतो, तिकडे मासे चढतात टाक्यामध्ये, म्हणजे तिकडे दिसतं ना समोरचं झाड, त्या साईडला मासे चढतात. तिकडे पाणी आलंय का बघतो, मग येणे मासे पकडायला जाऊ आम्ही नंतर ना. चेक करायला लागतं कारण कधी ते पाणी नसतं, मग आधी बघून येतोय आम्ही पाणी आहे का. लागलाय हो एकतरी. अहो इथे मासे लागलेत, गोबर आहे ना इथे पण मोठी गोबरी आलेली आत्ता जस्ट, पण लागत ना ती. आम्ही टाकत होतो <laughs> कंटाळलो, चाललो आता. उद्या लागतील वाटतं, पाऊस आज पडतोय ना, कालपासून पडत होता पाऊस होता. इथे आली होती गोबरी, गेली नंतरला. काढू झालेत काय आमच्याकडे नाहीत वाटतं. तिकडे चालला रे तुम्ही, मासे आहेत ते दाखव. हो याच्यामध्ये पण मासे आहेत. हा छोटा पोरगा पण ओपन कर ना जरा. अरे लागले रे खूप. हे दोन काळी गोबरी आहेत रे. आता मंडळी आम्ही आलोय जिथे पाणी एका चेक करायचं ना तिथे, इकडून वरून पाणी येतं, खूप मोठं पाणी येतं. हे बघा इकडे धरण आहे, इथून खूप मोठे मोठे मासे चढतात वरती. चेक करायसाठी आलोय, पाणी आहे का बघते. पाणी भरलंय ॲक्च्युली, इकडून पण पाट असतंय, पूर्ण भरलंय आम्ही येईपर्यंत. तिकडे पुढे पाणी आहे रे, भरपूर पाणी आहे तसं, जेवढे शेंगाळे वगैरे चढतील तेवढं पुरेपूर पाणी आहे. हे बघा मंडळी इकडे पाणी आलंय, म्हणजे मासे चढू शकतात रात्रीचे. खूप पाणी आहे, एवढं बस आहे. मली माशासाठी चढणार आहे, मली मासे चढतील इथे जोरात, शेंगाळ्या पण चढतील.
अभि चेक करताय पाणी किती आहे, मली मासे दिसतात का चेक करताय. दगड साईडला कर, पाणी जोरात येते. चाललो आम्ही आता घरी. पाणी तर खूप आहे, रात्री बघू आता मासे भेटले तर.
लगेच जरा पाऊस आला ना लगेच त्याचे शेंगारे त्याला जवळ
पाऊस आला ना बस, मग आम्ही तिकडे येणार,
त्याला जवळ आलाय.
कारण का इकडे धरण पण जवळ आलंय बघा, लगेच चढतील, त्यांना चढायला लगेच चान्स भेटेल खालती. पाऊस आला ना आज खूप, तर आम्ही रात्री येऊ, रात्री पण व्हिडिओ करेन मी, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला माझ्या, आणि कमेंट्स करा, कमेंट्स करा. जर वेळातलं असेल ना तुम्ही तर कमेंट करा, कारण का मला पण समजेल ना घरातले लोक किती व्हिडिओ बघतायत.
हो, कशी टाकू? इंस्टावर पण सिनेमॅटिक काढ जरा, दाखवतो मी काढतो.